जबरदस्त. म्हणून सांगितलं ना, आपल्याला माहिती आहे ना कोणत्या कुस्तीत काटा होईल, है ना करण शेठ? हा, तुफानी कुस्ती होणार आहेत, म्हणून चित्त थरारक,
ब्ल्यूचा पाय बाहेर गेला, रेडला पॉइंट. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
समाधानच होतं, 100% समाधान होतं. आयोजकांनाही वाटतं आपण केलेलं कार्य सिद्धीच गेलं मनापासून. म्हणून मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. प्रसन्न मनानं केलेलं कार्य सिद्धीसच जाणार. कारण कशासाठी कोणासाठी करायचं याची जाण आणि भान, आणि म्हणून समाज बलशाली व्हावा, राष्ट्र माझा देश माझं राज्य हो दुहेरी लढत. वा हो, दोघही सोलापूरचे.
समोर चालू असणारी कुस्ती सांगलीमध्ये कामगार केसरीला फायनलला परत दुहेरी पट, परत
किती पैलवान आहेत एका जिल्ह्यात पहा, घराघरात पैलवानकीचा वसा वारसा.
हीच कुस्ती लागलेली होती. डाव प्रतिडावानं कुस्ती रंगते. आखाडा नंबर 2
चला, शिवप्रताप यादव नाही, अमर सावळे सोलापूर लालपट्टी, बालाजी कोरकी सोलापूर निळीपट्टी. आखाड्याजवळ या. बघा आता आशिषनं ताबा घेतला. आशिष वावरे आणि रोहन मध्ये मुकाबला. 92 किलो एक तगडा गटाची तगडी लढत. पहिला येईल त्याला 1 लाख आहेत, 1 लाख रुपये. एवढं मिळतंय का कुठे इनाम? पैलवान केला दिला ना आपल्या प्रमोद नाना भानगिरे यांना.
पहिला हाफ समाप्त. 1-7 स्कोर. रेड 1 ब्ल्यू 7 असा गुणफलक आहे मध्यंतरापर्यंत.
बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू भानगिरे, करण शेठ भानगिरे. हा शबास, तुफानी कुस्ती, गोट्यात पाट हो पहा, खाली बसवल्याशिवाय पॉइंट मिळत नाही, गुडघे टेकल्याशिवाय. आता पॉइंट.
युगामध्ये
हो वा,
कला आवश्यक आहे.
3-2, लाल 3 निळा 2. अतिशय चुरशी.
नंतर परत कुस्ती.
वा.
बहुमानाची म्हणून केसरीच.
खालून ग्राउंड WRESTLING मधून वरती आला, एक गुणाची नोंद.
हॅलो
परत कडाकडीने कुस्तीला प्रारंभ.
हॅलो, अजून एक कोडलेच द्या इकडे, एक नंबर आखाड्याकडे. निर्णायक फेरीला प्रारंभ. डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातनं विचार चक्र, विचार चक्र, म्हणून बुद्धिमान, म्हणून अरे दोघांचाही एकच टक्करच, दोघांचाही एक डाव पट काढण्याचा प्रयत्न आहे, दोघंही तो डाव करण्याचा. अरे वा,
बोट तोडून वरती येण्याचा प्रयत्न.
तुफान kusti, तुफान तुफान.
दोन्ही आखाड्यावरती अतिशय रंगतदार कुस्त्या चालू आहेत. 86 किलो क्या बडा तो दम बडा. ज्याच्याकडे स्टॅमिना आहे, करंट आहे, पाव 11
एकच डाव पटा.
कुस्तीमध्ये तयार राहायचं आहे.
हा
आणि 57 किलो पैलवान तयारीला लागा. 57 तिसरी फेरी, दुसऱ्या फेरी सॉरी
हा सावकाश सावकाश पहिलवान लागलंय पण सावकाश
तिसऱ्या फेरीसाठी तयारीला लागा पैलवान. विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, अमित कुलाळ पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, सुदर्शन पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, मृणाल पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. या पैलवानांनी तयारी लागा, वॉर्मिंग अप करा पैलवान. 2 ते 3 कुस्त्या बाकी आहेत. त्यानंतर 57 किलोची तिसरी फेरी आखाडा नंबर 2 वरती सुरू होईल.
आहे ना, वैद्यकीय व्यवस्थाही आहे. डॉक्टर मंडळी धन्यवाद. डॉक्टर सुद्धा व्यवस्था पहा, प्रमोद नानांनी वैद्यकीय पथक सुद्धा या ठिकाणी आहे. डॉक्टर लोकांचं स्वागत आहे. वा लाल 5 निळा 7. वा,
चॅलेंज काय आलेला आहे?
अजूनही 1 मिनिट बाकी, 1 मिनिट बाकी. वा, उद्या मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या स्पर्धेला येणार आहेत. त्यामुळं
धमाल सर आखाडा नंबर 2 वरती या.
वा, दोन्ही पोरं चांगली लढतायत.
रोहिदास
5-8. अतिशय सावध पवित्रा, लक्षावरती लक्ष, क्षणा क्षणाला उत्कंठा. बोट पकडू नका. वा रे वा, किती आक्रमकता आहे पहा दोघांच्याकडे.
ज्युरी ऑफ अपील टीव्ही पाहतायत. चॅलेंज आलेला आहे.
हा चला, दोन्ही पैलवान जबरदस्त. वा, काय कुस्ती चालली मंडळी, आहे ना?
जस.
तोडीस तोड. 6-8. काही मिनी सेकंद, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न रोहनचा. वा रे वा, तुफानी कुस्ती.
माती आकडा 2 वरती चॅलेंज आलं होतं. कंट्रोल होण्याच्या अगोदर रेफरीची व्हिसल वाजल्यामुळे एकच पॉईंट आहे.
आणि हा हा आणि आशिष वावरे.
चॅलेंज.